नमस्कार, आपण पाहता Annadata Shetkari News. ताजी अपडेट. आत्ताच्या घडीची सर्वात मोठी बातमी आपण घेऊन येत आहोत शेतकरी मित्रांनो. तृणमूल काँग्रेसचा इंडिया आघाडीला दे धक्का. पश्चिम बंगालमध्ये सर्वच्या सर्व जागा स्वबळावर लढण्याचा निर्णय. काँग्रेससह मित्रपक्षासाठी एकही जागा सोडली नाही. युसुफ पठाण नवा चेहरा, शत्रुघ्न सिन्हा, महुआ, कीर्ती आझाद यांना पुन्हा संधी. या संदर्भात सविस्तर अशी बातमी आता आपण पाहत आहोत. पश्चिम बंगालमधील सत्ताधारी तृणमूल काँग्रेसने इंडिया आघाडीला दे धक्का देत राज्यातील सर्व 42 लोकसभा मतदारसंघासाठी रविवारी उमेदवाराची यादी जाहीर केली आहे. काही विद्यमान खासदारांची तिकीट कापताना पक्षाने यावेळी माजी क्रिकेटपटू युसुफ पठाण व कीर्ती आझाद यासारख्या अनेक नवीन चेहऱ्यांना संधी देखील दिली आहे. विशेष म्हणजे पक्षनेत्या ममता बॅनर्जी यांनी मित्रपक्ष काँग्रेससाठी एकही जागा सोडली नाही. तृणमूलने 16 विद्यमान खासदारावर पुन्हा विश्वास दाखवलेला आहे. या यादीत 12 महिलांच्या नावाचा समावेश देखील आहे. क्रिकेटपटू युसुफ पठाण बहरामपूर, अभिनेते शत्रुघ्न सिन्हा यांना आसनसोलामधून, कीर्ती आझाद यांना वर्धमान दुर्गापूरमधून उमेदवारी देण्यात आली आहे. बसीरहाट लोकसभा मतदारसंघातून विद्यमान खासदार नुसरत जहाँ यांच्या जागी माजी खासदार हाजी नुरुल इस्लाम यांना संधी देण्यात आलेली आहे. याशिवाय लोकसभेतून हकालपट्टी झालेल्या महुआ मोईत्रा यांना सलग दुसऱ्यांदा कृष्णानगर मतदारसंघातून उमेदवारी दिल्याचे आपल्याला स्पष्ट दिसून राहिलेले आहे. अभिनेत्री सायोनी घोष, देबांशु भट्टाचार्य, गोपाल लामा, अभिनेत्री रचना बॅनर्जी हे काही नवे चेहरे देखील समोर येत आहे. कोलकाता येथे आयोजित तृणमूलच्या मेळाव्यात ही यादी जाहीर करण्यात आलेली आहे. युसुफ पठाण विरुद्ध अधीर रंजन चौधरी असा सामना रंगण्यास दिसून येत आहे. क्रिकेटपटू युसुफ पठाण, लोकसभेतील विरोधी पक्षनेते आणि काँग्रेसचे ज्येष्ठ नेते अधीर रंजन चौधरी यांच्या विरोधात बहरामपूर लोकसभा मतदारसंघातून मैदानात उतरणार आहेत. आता बघा, यासाठी पश्चिम बंगालच्या ज्या मुख्यमंत्री आहेत त्यांची वाक्य पहा की आम्ही बंगालमध्ये स्वबळावर निवडणूक लढणार. काँग्रेस, भाजप, माकपा यांचा मुकाबला करणार. आम्ही आसाम आणि मेघालयातही लढणार. उत्तर प्रदेशात एका जागेसाठी समाजवादी पार्टीचे अखिलेश यादव यांच्याशी देखील चर्चा सुरू असल्याचे मुख्यमंत्री ममता बॅनर्जी यांनी यावेळी स्पष्ट केले.
या संदर्भात काँग्रेसला अद्यापही युतीची आशा असल्याचे आपल्याला लक्षात येते. पश्चिम बंगालमधील सर्व जागांसाठी तृणमूल काँग्रेसने एकतर्फी उमेदवाराची घोषणा केली असतानाही काँग्रेसला अद्यापही युतीची आशा आहे. उमेदवार अर्ज मागे घेण्याच्या दिवसापर्यंत आपले दरवाजे युतीसाठी खुले असल्याचे काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांनी स्पष्ट सांगितले आहे. काँग्रेसचे सरचिटणीस जयराम रमेश यांनी सांगितले की काँग्रेसने बंगालमध्ये तृणमूलसोबत जागा वाटपाबाबत सन्मानजनक करार करण्याची इच्छा देखील केली आहे. काँग्रेसले दोनपेक्षा जास्त जागा देऊ शकत नाही असे तृणमूलने म्हटले आहे. हे आपण आता पाहत आहोत. तर शेतकरी मित्रांनो, ही ताजी अपडेट आपल्यापर्यंत पोहोचली आहे. तर आपल्याला या संदर्भात नक्की काय वाटतं तर आपण कमेंट बॉक्समध्ये लिहू शकता.